कुरुंदवाड शहरात खुलेआम अवैध व्यवसाय पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर संशयाची छाया कुरुंदवाड नागरिक आरोप कुरुंदवाड शहरात उघडपणे अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू आहे प्रामुख्याने गांज्यासारख्या अंमली पदार्थांच्या वेळक्यात तरुणाई अडकत चालली आहे शहरातील विविध भागात चौका चौकात टपऱ्यांवर आणि अंधाऱ्या गल्ली खुलेआम खुल्याम गांजा व मावेची विक्री दारू विक्री जुगार मटका लॉजवर पैशा व्यवसाय सुरू असल्याचे घटना नागरिकांनी उघडकीस आणल्या विशेषतः अल्पवयीन मुले कॉलेजमधील तरुण आणि बेरोजगार युवक या सापळ्यात सापडत आहेत त्यांच्या जीवनावर त्यांचा गंभीर परिणाम होत असल्याचं चित्र आहे मात्र याकडे पोलीस प्रशासन दुर्लक्ष केल्यानं पोलिसांच्या भूमिकेवर संशयाची छाया निर्माण झाली आहे त्यामुळे ही अवैध धंदे पोलीस बंद करणार का असा सवाल कुरुंदवाड नागरिक मंचच्या वतीनं अविनाश गुदले यांनी उपस्थित केला नमस्कार आज कुरुंदवाड शहरामध्ये खुलेम अवैध व्यवसाय सुरू आहे खरोखरच या व्यवसायाला पोलीस संरक्षण आहे का पोलिसांचा आशीर्वाद आहे का अशी चर्चावाड शहरामध्ये रंगत आहे या सर्व प्रकारे अशी नागरिकांची तक्रार आहे शहरातील अनेक ठिकाणी विक्री उघडपणे होत असताना त्यामुळे पोलिस यंत्रणेवर संशय घेतला जात असून काहींच्या मते या व्यवसायाला कोणाचा तरी वरदस्त लाभला आहे गांज्यामुळे केवळ व्यसनाधीनता वाढत नाही तर त्यातून गुन्हेगारीकडे झुकणारं वर्तन वाढीस लागतं अलीकडील काही महिन्यात कुरुंदवाड शहरात खून चोरी दरोडे मारहाणी गँगवार यासारख्या घटनांमध्ये वाढ झाली या घटनांमागं गांजा आणि मावा यासारख्या पदार्थामुळे तयार झालेली मानसिकता कारणीभूत असल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलं या, नागरिका सांगित या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड नागरिक मंचतर्फे प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत कठोर का कारवाईची मागणी करण्यात आली शहरातील नागरिक मंचचे म्हणणं आहे की पोलीस जर आपली भूमिका प्रभावीपणे बजावत असते तर आज शहरातील तरुण वर्ग या नशेच्या दिशेने गेला नसता अवैध व्यवसायावर वेळेवर कारवाई न झाल्यानंच त्यांचा धंदा बिंदास्त सुरू राहिला परिणामी शहरात गुन्हेगारी वाढले या पालकांची भूमिका अनेक पालक आपल्या मुलांच्या त्यांच्या आणि बदलत्या लक्ष देत परिणामी अल्पवयीन मुले सहज अशा व्यसनाच्या आहारी जातात ही स्थिती गांभीर्यानं न घेतल्या पुढील काळात हीच मुलं गुन्हेगारी टोळ्यांचे भाग बनू शकतात अशी भीती मंचाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली पोलिसांनी आजवर गांजा विक्री करणाऱ्यांविरुद्ध किती गुन्हे दाखल केले शहरात माव्याच्या विक्रीवर प्रतिबंध करण्यासाठी कोणती कारवाई करण्यात आली गांजा अल्पवीन मुलांकडे सापडल्यास त्यांचे मुख्य पुरवठादार कोण आहेत आणि त्यांच्या विरोधात कोणती पावलं उचलली गेली आहेत असा सवाल मात्र आता उपस्थित केला जातोय कुरुंदवाड नागरिक मंचने प्रशासन पोलीस पालक आणि सामाजिक कार्यकर्त्यांना एक एकत्र येण्याचं आवाहन केलं गांजामुक्त कुरुंदवाड ही केवळ मागणी नाही तर शहराच्या सुरक्षित भविष्यासाठीची गरज आहे असं मंचानं स्पष्ट केलं शहरात गांजा विक्रीचा सुळसुळाट रोखण्यासाठी कठोर का कारवाई झाली नाही तर कुरुंदवाडचे रुपांतर गुन्हेगारी हब मध्ये होण्याची भीती व्यक्त करण्यात येते त्यामुळे आता वेळ आली की पोलिसांनी आपल्या जबाबदारीची जाणीव ठेवत तातडीनं कृती करावी अशी मागणी कृती मंचाच्या वतीनं करण्यात आली आज कुरुंदवाड शहरामध्ये खुल्या पद्धतीने चौका चौकामध्ये पाणीटपऱ्यामध्ये मावा गांजा विक्री राजरस सुरू आहे आज शाळेची मुलं असू देत किंवा कॉलेजचा तरुण वर्ग असू दे ए, पुर्ण आ, खरज, आज पूर्ण युवा पिढी या अवैध व्यवसायाला बळी पडलेली आहे आज गुरुद्वार शहरामध्ये गांजा मावा फुलेम विक्री त्याचबरोबर लॉजिंग या इत्यादी अवैध व्यवसायाचा खरोखरच पोलीस प्रशासनाने कुठेतरी विचार करावा आणि आज प्रतिबंधात्मक लवकरात लवकर कारवाई करावी आणि या तरुण पिढीला या अवैध व्यवसायापासून रोखण्यासाठी खरोखरच कडक पावले उचलावीत अशी पूर्णवार नागरिक मंचच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत आणि खरोखरच पोलीस प्रशासनाने लक्ष घालावं अशी मी त्यांना विनंती करतो